नमो बुद्धाय, जय भीम. संकिसा बुद्ध विहार, बुद्धगया धम्म पर्यटन. बुद्धगया धम्म पर्यटनात आज संकिसा येथे आपला राष्ट्रीय धम्म संकल्प व्यतीत झाला. मिलिंद प्रश्न या ग्रंथामध्ये आपण आज भगवान बुद्धांचे धम्मनगर अभ्यासणार आहोत. ग्रंथविस्तार. राजा मिलिंदाचा दोनशे बासष्ट प्रश्नांचा हा पूर्वापार चालत आलेला ग्रंथ असून हा सहा खंड आणि बावीस प्रकरणांचा विस्तार करून सजवलेला आहे. यातील बेचाळीस प्रश्न गहाळ झालेले आहेत. गहाळ झालेले प्रश्न यात मिळवल्यास एकूण तीनशे चार प्रश्न होतात. हा ग्रंथ मिलिंद प्रश्न या नावाने बौद्ध जगतात प्रसिद्ध आहे. राजा मिलिंद पूज्य भंते नागसेन यांना प्रश्न विचारत आहे आणि भंते उत्तर देत आहेत. अतिशय सुंदर ग्रंथ मिलिंद प्रश्न. या ग्रंथामध्ये आपण पाहूयात बारमाशी आंबे. भगवान बुद्धांचे धर्मनगर. मिलिंद प्रश्न या ग्रंथामध्ये आपण आज अभ्यासणार आहोत भगवान बुद्धाचे धम्मनगर, बारमाशी आंबे. महाराज, एखाद्या माणसाच्या बगीचात एखादे बारमाशी आंब्याचे झाड आहे, तर तो जोपर्यंत कोणी दुसरा आंबे घेणारा त्याच्याकडे येत नाही तोपर्यंत त्या झाडाचे आंबे तो तोडत नाही. खरेदी करणारा कोणी आला की तो त्याला म्हणतो, हे पहा, हे बारमाशी आंब्याचे झाड आहे. तुम्हाला तुम्हाला किती आंबे पाहिजे आहेत ते या भावाने तुम्ही कधीही विकत घेऊन जाऊ शकता. तुम्हाला कसे आंबे पाहिजे आहेत, कैऱ्या की साधारण पिकलेले, कच्चे की एकदम पिकलेले? तेव्हा खरेदी करणारास जसे आंबे हवे असतील तसेच तो किंमत देऊन खरेदी करतो व घेऊन जातो. महाराज, याप्रमाणे ज्या कोणाला जसे फळ हवे असेल तसे तो कर्माचे दाम देऊन विकत घेत असतो. मग ते स्त्रोतापत्ती फळ असो की सकृदागामी फळ असो की आणखी कोणते फळ असो. हेच आहे महाराज भगवान बुद्धाच्या धम्मनगरातील फळांचे दुकान. कर्मरूपी पैसे देऊन लोक अमृतरूपी म्हणजेच अर्हतपद विकत घेतात आणि त्यामुळे ते सुखी होतात. साधू साधू साधू.